सगळं, पण आपल्यानी ही सपोर्ट केल्याशिवाय प्रगती नाही. अजून लई गोड आहे का, आपण दुसऱ्याचं पाहत गेलो की आयुष्य बदलत नाही. रावणाने आयुष्यभर सगळं केलं, पण रावणाची जयंती नाही, पुण्यतिथी नाही. रावणाची कुठं जयंती? रावणाची पुण्यतिथी कुणी घालीत नाही, जयंती कुणी घालत नाही. याचं उत्तर आहे, रावण जन्माला जरी आलं राहिलं पण त्याची विकृती गेली नाही. आणि माणसाला काय नको विकृती. आज बघा तुम्ही, आई समाधानी आहेत, जाताना गेल्या, त्यांचे दोन मुली आहेत, मुलं आहेत, एक मुलगा आहे, नातू आहेत, परिवार आहे, पण आपण दिलं काय त्यांना? काही दिलं नाही. ह्या अकोलीतून कोणी काय नेणार नाही. अकोली आम्ही बघितली लहानपणी, आता बघतो, अकोली अकोलीच राहणार. अकोलीतलं कोणीही गुंठा नेणार नाही. या जगातून एकच नेणार, कीर्ती. काहीतरी कीर्ती शिल्लक राहावी, असं काहीतरी जगावं की लोकांनी म्हणावं हे असं होतं. आणि म्हणून आपण जनाबाईचंच गंगाखेड म्हणतात. कुणी किती लखपती येऊ दे, गंगाखेड कोणाचं? जनाबाईचंच म्हणतात. गुंठा जागा नसू असू, आईबापाचा इतिहास असेल, परंपरा असेल, पण अख्खं गंगाखेड कोणाचं? इतिहासकालीन आहे. त्याचं कारण आहे, जन्माला आलं की उत्तमच उरे. म्हणून श्राद्ध असेल, विधी असेल, मायबापाचा अंतकरणातून केला पाहिजे. बरं वाटतं ही परिवार आहे सगळा. सगळ्यात महत्वाचं सहज सांगू का, काही नसलं तरी चालेल, पण प्रेम पाहिजे. आणि नेमकं काय नाही आज, प्रेम कमी. आणि प्रेम ही कुठल्याच बाजारात विकत मिळत नाही मला. सगळं मिळेल पण प्रेम, आणि प्रेम मिळवण्यासाठीच प्रयत्न आहे, पण प्रेम मिळत नाही. नाथ महाराजांना सांगितलं, राजा हो, प्रेम असं कुठेही मिळत नाही. माझ्या घरी देव राहायला होतं, पण मला प्रेम कशानं मिळालं? सामान्य लोक माझ्या दारात जेवले, पंडितांना नाही बोलवलं. पंडिताचे पुन्हा बाप आले, पित्र खायला कोण आलं? पंडितांचे बाप यावेत, पण साध्या व्यक्तींना जेवण दिल्याच्या नंतर ही प्रक्रिया आहे. पण इथून पुढे सगळ्यात महत्वाचं, हीन दिन झालेले, वृद्ध झालेले, ह्या माणसाची इच्छा काय असते? आता ह्या सगळ्या जुन्या महिला आहेत, यांच्या डोक्यात काय असतं? या सगळ्या उद्या उद्या चर्चा असते बघा, झाला समिंद्राबाईचा कार्यक्रम एक नाही, गप्पा मारताना मग ते म्हणतात नशीबवान आहे, त्यांचा पोरगा चांगला आहे, मुली चांगल्या आहेत, माझं नशीब फुटकं आहे, माझं कोण करीन असं. अशा पण भरपूर आहे. काही आयुष्यभर पत्र्याच्या घरात राहतात, काही पोरं असे क्वालिटी गरबीर बांधून तयार, पोरं नाही राहू द्या, कुठेही राहू द्या, पण मायबापासाठी करणारे पोर कमी माणसं नाहीत. आणि काही असे आहेत, आयुष्यभर मायबापाला त्याच्यातच राहावं लागतं. आयुष्यभर रखरख राहण्यापेक्षा समाधानी कसं मिळेल? आणि खरं सांगा बरं, गुंठा नेत नाहीत, सोनं नेत नाहीत, त्याला अभंग येईल. सांगत कवडी गेली नाही, सांगत कवडी गेली नाही.
अ ज्याची संपदा एवढी त्याच्यासोबत कवडी गेली नाही, आपल्यासोबत काय जाणार? आता आपण दरवर्षी रामायण असतं, रामायण करू नये असं माझं मत नाही. लक्ष्मण शक्ती आमच्या भागात नाही आहे. मी जिथं राहतो तिथं राम पंचवटीला राम होते का नाही, त्यांना रामायण कळत नाही. राहून बरं का पंचवटीत राहतात पण रामायण कळत. तुम्ही म्हणले ती काय रामायण म्हणजे हिंदू नाहीत का? हिंदू आहेत पण शक्तीच कळत नाही. सहा अध्याय आम्ही यावर्षी आता वाचणार आहे. सहा अध्याय वाचत गेलो पण कुणाला ऐकायचं सुद्धा कळत नाही, कसं ऐकावं. आपले बारा महिने रामायण आहे, किती फरक आहे आपले. बरं बारा महिने रामायण आहे, त्याचं भोंग आहे ना. काही शेजारचे लोक आता भोंग बंद करतात रामायणात. हे त्रास होतोय आमच्या पोरायला, आणि अख्ख्या रात डुकरासाठी लावलेले भोंगे. अय छू नाही तुमच्याकडे नाही का?
सगळीकडे झाली आता.
अख्ख्या रात मला झोप नाही रात्री. आमचे चुलते इथं एका ह्याच्या शेतात झोपलो मी, नुसतं छिव मी जागच. आता काय लोकाला तुम्हाला ते चालत आहे अख्ख्या रात. लोकांचं पाच वाजता आरडत, चार वाजता पहाट आरडत, ते चालत आणि आमचं रुतत. आपलेच लोक आहेत. ते म्हणते मी हिंदू आहे, बुटानं हाणीन तुला. ए नाही हिंदू हिंदू रे, मंदिरावरलं भोंग बंद करतो, तुला लाज वाटत नाही? <laughs> लेकरा तू आहे पोरगा कलेक्टर होणार आहे. फक्त इन्फेक्शन चांगलं ऐकायचं नाही, वाईट अख्ख्या रात कुठं करायचं दिवसभर वाट्यावर बसून काय करते लोक. आता तुम्ही बघा, तुमच्याकडे खुरपायला जायचं म्हणतात का निंदा आहे? दोन्ही म्हणते ना. हा, निंदा आहे का म्हणत असतील तुमच्या ध्यानात देण्यात आलं का? जेवढ्या जेवढ्या खुरपीत्यात तेवढ्या तेवढ्या निंदाच करतात. खुरपिताना तुम्ही पहा नुसतं कुटाळच चालू असतं, हिचं तिचं, वरच्या वाडीतली कुठे गेली, खालच्या वाडीतली कुठे गेली, कालची पोरगी कशी नेली, हे परत का नाही आणून दिली, तुला काय करायचंय भाई. कालचा आणलेला महाराज कोण होता, त्याचा कलरच न गप. कलरला काय आग लावायची का पेटवायचं आहे महाराज? त्याला ज्याची गरज आहे ते दे ना. गावाला कशाची गरज आहे? हे गाव सुखी झालं पाहिजे. श्राद्ध का करायचं? श्राद्ध नाही केल्याचा परिणाम काय? एका वाक्यात आहे का? श्राद्ध केल्याचा परिणाम काय? त्या घराला समाधान लाभत नाही.
नाही लागत. मर्यादित करावं, थोडं करावं, छोटं करावं, पण करावंच. लई बोबाटा वंजारी समाज इथं आहे बघा भरपूर ह्या परिसरात, मोठे साहेब आहेत. वंजारी समाजामध्ये नियम आहे. माझी परिस्थिती आता नाही, माझे वडील वारलेत, परिस्थिती नाही माझ्याकडे, जेमतेम आहे, मी काय करणार, जेमतेम आहे. तर ते समाजामध्ये नियम आहे, त्या लई बोबाटा करायचा नाही, एकरभर इकायचं नाही, विधी करून घ्यायचा, घरी यायचं, समाधान राहायचं. दोन चार वर्षात वडिलाचा आशीर्वाद मिळतो टकाटक. चार वर्षाला एकदाच कार्यक्रम काढायचा, आमच्या वडिलाची पुण्यतिथी. जे दोन चार वर्षात मिळालंय ते धन तिथं वापरायचं आणि असा गावाला कार्यक्रम करायचा. पण बाप गेले गेले ना आजा गेले गेले ही भानगडी करीत बसत नाही समाज. हे भानगडत नाही, इकून बिकून नाही, कष्टानं. आमच्याकडे कुठाला झाला, बाप मेलं दारू पिऊन पिऊन, बरीच त्यानं इकली होती, त्याचं आलं गोड जेवण. लोक म्हणले म्हातारं तर मेलंय, त्याचं गोड जेवण घातलं पाहिजे, पोरांची परिस्थिती नाही. ते म्हणले मग एकरभर आहे ती का एकरभर इकलं कुणाला, दारू दुकानदारला, ज्याच्या इथं पेलं त्यालाच इकलं, त्यानं ते घेतलं आणि त्या पैशाचं गोड जेवण घातलं. फायदा काय झाला? म्हातारं समाधानी गेलं. म्हणे इथून पुढे एक करायचं, मर्यादित असावा, व्यवस्थित असावा आणि गरजेचा असावा. काही वेळेस काय होतं माहिती आहे, उगाचच बोबाटा जीवनामध्ये. जीवना वेगळी मासोळी तैसा.